नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर स्वयंपाक वगैरे झाला आपला, छानपैकी भाजी बनवली आहे इकडे, भाकरी पण झालेल्या आहेत.
चिवे, तुझं नाव आजपासून हिमा.
आणि तिकडं मामा ते मामी आले तर इथं, तर तिकडं चालले या, कोण कोण आले काय काय बघायचं या.
चिवे, तुझं आजपासून नाव हिमावडी.
ते पण आले तर ते तिकडंच गेले, तर त्यांच्यासाठी आंघोळीला पाणी ठेवलं या.
काय काय बंगार नाव बघ, मी कसली भारी बादली काढली या.
एकच नावाने हाक मारायची असते भाऊ.
बघ, कसली भारी बादली काढली.
चिऊचा अभ्यास चाललाय या इकडं आणि अनुष्काचं जेवण चाललंय. हाय. आणि ज्ञानेश्वरीच काय चाललंय?
काय नाही, चित्र बघते.
काय नाही. आलात वय?
हं.
काय म्हणता,
काय दमलं,
जमला का? लगेच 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 पर असं नाचन वाकडन तिकडन.
कंबर दुखायला लागलं, कामाने म्हातारा झालं. कवर काम करू मित्रांनो मी तरी.
हो काय तुझं कंपास.
अरे देवा, आताशी आताशी तीस तीस पन्नास वय झालं तर कवर काम करू मी.
तेहतीस वर्षाचं झालं की लका.
ओय
अरे लका मी ब्याण्णवचा आहे. हम्म. एक्याण्णव ब्याण्णवचा धर, ब्याण्णव ती एक ती अठरा थांब, ती अठरा आणि हे चौदा,
चोवीस
म्हणजे तुमचं बत्तीस वय असेल.
अठरा आणि चौदा किती?
अठरा.
चौदा एक चौतीस, चौदा दोन अठ्ठावीस, अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस बत्तीस
कॅल्शी करून घेतो. हा तेहतीसावं चालू होईल आता.
जानेवारीपासून तेहतीस हो लागेल.
जानेवारी का फेब्रुवारी?
जानेवारी.
माझं आयुष्याचं एक वर्ष कमी होतंय.
पप्पाचा बर्थडे, पप्पाचा बर्थडे.
एक वर्ष नाही, एक दिवस दिवस, एक सेकंद सेकंद, एक मिनिट मिनिट.
हम्म.
अरे पण एक वर्ष कमी होतंय माझं.
मामा ते आलेत ना?
माझं जीवनाचं एक वर्ष म्हणजे मित्रांनो काय चेष्टा आहे काय? एक वर्ष कमी जगणार आहे मी असं वाटतं मला. त्याच्यामुळे मला खूप दुःख होणार आहे मित्रांनो, एक वर्ष कमी होतं. तर असू दे, ह्या गोष्टीवर मी ना दोन घास कमी खाणार आज.
शिव, तुझा अभ्यास काय काय आहे? तू काय करते या?
निवळाची अडपाटे असं होय.
खूप माझा बी
मामा ते आलेत ना?
पाणी तापलं का?
पाणी तापले.
ठेवलंय ना पाणी?
हां घ्या की, घ्या, करा आंघोळ तर म्या.
शिव, तुझं बी कोणत्या क्लास?
काय मित्रांनो, मस्तपैकी संध्याकाळ आल्यानंतर आंघोळ केलं, फ्रेश झालं, गन पावडर केलं आणि झोपलं, बरं असतं.
थांब, ज्ञानू मला यायचंय. बर,
संध्याकाळ बघा किती ऑइली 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 तोंड झाले बघा माझं, खराब झाले मित्रांनो. लय वो लय वो चेहरा माझा खराब होत चाललाय. मी का पडत चाललो, मी बकीपेक्षा लय गोरा होतो मित्रांनो. असू द्या, असतं दिवस खराब, असू द्या, पडतं माणूस, आ, होतं माणूस काळ बेंद्र काय असतं त्याला, होईन नंतर निवांत.
आमची क्रीम वापरा की म्हण.
एकदा घरात येशी बसला म्हणजे असू द्या.
झालं माझा अभ्यास.
घ्या पाणी, घ्या, न्या पाणी. आले मी तिकडून, मामीकडून तीन त्यांच्याकडून. तापलंय पाणी.
जेवाय जेवाय बसले, पाणी इसरून चल मी कपडे काढतो तोवर.
होय, न्या की कळशी कळशी.
चिऊ मा चिऊ माझे कपडे काढ, बरमोडा काढ, बनेल काढ आणि पॅन्ट काढ, चल.
मी शेंगदाण खातो. हो काय तब्येत ह्यांचं वाढायचं कारण येता जाता बुचकुल भरायची, येता जाता अवकाश बुचकुल भरायचे.
काय आहे, खोटं बोलत नाही. रोज मी म्हणजे तीन बुचकुली खात असत, म्हणजे
सकाळचं जाता येता, संध्याकाळी आले बी जाता येता, जेवताना पण दे शेंगदाणे दे शेंगदाणे.
म्हणजे लागतात, म्हणजे मला शेंगदाण्याची खूप आवड आहे. मी हिथं आलो किचनमध्ये ते असं कवाच होत नाही. न शेंगदाणा खाता मी तिकडे जाईन.
शेंगदा हा माहिती आहे आम्हाला.
हां, आणि नाही तिकडे गेलो तर शेंगदाणा घेऊन कोण येतं कोण येतं आणि किती किती मला एवढी एवढी झाली ती. हो माझे किती किती मोठी झाली जाऊ
उंची मोजू नाही.
सारखी उंची मुक्ती. आणि इकडे बघा की, इकडे बघा की, इकडे बघा की.
माझ्या एवढी वाटलं लागली.
थांब थोडं मला तुझ्याकडे बघती बघती.
तुला उचलती.
बघणार आहे हो, चालते म्हणते
मम्मीची अश्विनीची खरंच मित्रांनो मजाची येणार आहे. फक्त चिवी थोडी मोठी होत्या, नानू थोडी मोठी होत्या.
हा
नाही ना मम्मीला कोपऱ्यात घातली.
होय अनुष्का,
मैत्रिणी मैत्रिणी तिथं दिसायचं आम्ही.
हो कोणच म्हणणार नाही की तुला पोरगी नाही इथं उभं राहा.
ज्ञान आहे माझ्या माझ्या एवढी. असं द्या
मी तर फिरली.
हम्म, तुला माझ्यापेक्षा मोठी आहे.
ये चिवे इकडं
माझी शूज बदल.
मग मी तर मम्मीपेक्षा.
बस इथं.
खाली का कपडे माझे?
हा.
हा
वीस काटलं का गं तू तिथलं?
खाली का सगळे?
बनेल.
तानू तानूच हाणणार आहे एका एकाला तिथली कपडे वीस काटले असले तर.
आयो आता काय करू?
आले मामाकडं.
बस.
काय म्हणतो मामा?
हाय घेतले, दोन घेतले. काय नाही आलोय आता, थंडी वाजते, जाम झालोय, स्वेटर बिटर घातलाय.
आणि देऊ का माघारी? हा, तीच घाल मी घेतलेलं.
म्हणलं जरा काय होतं, गार तर जास्त आता सुटला ना,
हा, म्हणून म्हणलं घरात आहे ते असले.
हा हा
मध्ये दोन तीन दिवस झाला आबाळ आलं, मग त्याच्यामुळं जरा थोडस नाराज होती माणसं. पण आता परत थंडी सुटली. आता थंडी सुटल्यामुळं हे काय लेवाला आलाय राजस्थानवरनं.
हा, रगी वगी थंडी जास्ती सुटली, रगी द्यायला आला होता.
हा
रगा आणल्या त्या आणि कुणाला घ्यायचे असल्या रगा तर
सहा महिन्यांनी पैसे द्यायचे.
हा
हा,
स्वेटर, जर्किंग, रगा सगळं आणलंय.
हम्म
कोणाला पाहिजे असलं तर इथे संपर्क करा.
संपर्क करा इथं लेवाले इथं.
हा
हा दाजींनी घेतले
आणि मी नाही बरं का लेवाला.
हा, हे र- रगा जर्किन पावसाळा थंडी दोन्ही स्वेटर देतो.
आम्ही किती रगा घेतल्या ते? आम्ही तीन.
किती?
हा.
तीन.
तीन रगा रग.
तीन रगा घेत मामी.
काय नाही आलो ही काय यांच्या बरं. आम्ही आमच्याकडे असतात नाही येतात त्या, मग रगा आणि ते घेऊन आलतो रगाची.
राहिलाच असतो.
हा
तर घेतले बरंच काय काय, जर्किंग घेतले दोन तीन रगा घेतलेत,
हा
हा
ब्लँकेट घेतले म्हणजे छान तसले जाडमध्ये.
ब्लँकेट घेतलं, रगा. आणि मग आता
थंडी परत सो सुटली आहे ना.
हा गा सुटलंय म्हणा तर नाही लागत गाडीत
अयो
चल मैं
बसायचं आतमध्ये. थंडी
हा घाला की.
लगेगा घाल ले.
परत सुटली आता परत भीती मला वाटलं पण अं, सुटली.
रेशमाला विचार की कर तुला करमते का बायला म्हणावं.
फिर
बायला म्हणावं ही माणसं आल्यावर करमते का तुला बाबा?
राजस्थानची लोक आहे ती, राजस्थानवरून आल्यात ते विकायला इकडं.
तिला विचार नाही होतो
कौन जा रही है
नाही का?
बघ की विचार.
पहन लेना ठंडी का.
हा, परत गेल्यावर
हाँ,
मला मामा ते आल्या तुला
ठेवायचे.
वहां जाके उतार दी.
करमते का बाबा?
काय म्हणतात मामा बाय?
बघ बघ की विचार.
काय
अंधेरा है, वो निकाला दो.
मामा मामा काय म्हणतात?
मामाचं लय ऐकायचं नसतं.
अर गार लागा
हा ना.
त्या रगा इथं आमच्या गोट्यात नाही आहे की गाडीत आहे.
तुम्हाला कार पण आहे होय?
ले खोलो.
आहे का?
घेतले सगळ्यांनी
चलो
नाही गाडीत हा.
तर चाललेत आता.
जायचं का
बाय सगळ्यांना.
कोण कोणाचं आहे ते?
चलो बस.
मामा?